नवी मुंबईतील डी.वाय. पाटील मैदानावर आजपासून ते 21 जानेवारी या दरम्यान जागतिक दर्जाचा कोल्ड प्ले हा संगीतचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यासाठी 3 दिवसात जगभरातून लाखो प्रेक्षक जमणार आहेत. याच अनुषंगाने सुरक्षा, वाहतूक आणि इतर बाबी लक्षात घेता आज पोलीस आणि आयोजकांनी एकत्रित पत्रकार परिषद घेत नियम आणि अटी, त्याचप्रमाणे प्रवेश याबाबत अधिक माहिती दिली. सामान्य नागरिकांना याचा कोणताही त्रास होऊ नये म्हणून विविध उपाययोजना करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. नवी मुंबईत कोल्ड प्लेच्या मेगा शोच्या काही दिवस अगोदर शहरात वाहतुकीवर निर्बंध करण्यात आले आहेत. 18, 19 आणि 21 जानेवारी रोजी डॉक्टर डी.वाय. पाटील स्टेडियम, नेरूळ येथे होणाऱ्या मैफिलीदरम्यान सर्वांची सुरक्षित प्रवाह आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी नवी मुंबई वाहतूक अधिकाऱ्यांनी काही प्रोटोकॉल पाळण्याची घोषणा केली आहे. प्रवाशांना कॉन्सर्टच्या तारखांना त्यानुसार त्यांच्या मार्गाचे नियोजन करण्याचा आणि प्रतिबंधित तासांमध्ये स्टेडियमजवळील रस्ते टाळण्याचा सल्ला दिला जातोय. या कालावधीत आपत्कालीन आणि अत्यावश्यक सेवांच्या हालचाली सुलभ करण्यासाठी पुरेशी व्यवस्था केली जाईल, असे डीसीपी काकडे यांनी वाहतूक निर्बंधाबद्दल बोलताना सांगितले.
18, 19 आणि 21 तारखेला डी.वाय. पाटील स्टेडियममध्ये कोल्ड प्लेचा कॉन्सर्ट होणार आहे. यासाठी जवळपास 48,000 प्रेक्षकांनी आपल्या तिकीट्स बुक केलेले आहे. ते सर्वजण या कार्यक्रमासाठी येणार असल्यामुळं त्यासाठी विविध प्रकारच्या सुविधा आयोजक बुक माय शो त्याचबरोबर पोलीस विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या आहे, जेणेकरून येणारे जे प्रेक्षक आहे यांना कुठलीही गैरसोय होणार नाही. त्याचबरोबर शहरामधील ट्रॅफिकची व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी काही उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. त्या संदर्भातली माहिती आजच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये देण्यात येईल. जवळपास 450 पोलीस कर्मचारी आणि 70 अधिकारी आम्ही स्टेडियममध्ये तैनात केलेले आहे. त्याचबरोबर ट्रॅफिकच्या वतीने सुद्धा जवळपास 25 अधिकारी आणि 450 कर्मचारी ट्रॅफिकच्या सुव्यवस्थित ठेवण्यासाठी तैनात करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी जवळपास 7 पार्किंग स्टेशन आम्ही केलेले आहे. त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपल्याला डीसीपी ट्रॅफिक साहेब देतील. त्याचबरोबर 2 पिकअप ड्रॉप पॉईंट आहे. या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रेक्षकांना आपापल्या तिकीट्सवर त्यांचे गेट्स दिलेले आहे. त्या गेट्समधूनच त्यांनी प्रवेश करायचा आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात सायनेजेस लावण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी येताना काही वस्तू त्यांनी आणायच्या नाही आहे त्यांच्यासोबत. त्याची लिस्ट आम्ही सगळ्या मीडियावर, बुक माय शोच्या ॲपवर दिलेली आहे. त्या वस्तू त्यांनी कृपा करून घेऊन येऊ नये. आपल्याला थोड्याच वेळात ती प्रेझेंटेशन आम्ही देऊ. त्याचबरोबर नार्कोटिक्सच्या संदर्भात सगळ्या गेट्सवर स्निफर डॉग आम्ही तैनात केलेले आहे. त्याचबरोबर साध्या गणवेशातील कर्मचारी आणि मोठ्या प्रमाणात इंटेलिजन्सचा जो आमचा क्राईम ब्रांचचा स्क्वॉड आहे यामध्ये तैनात केलेला आहे की कोणीही नार्कोटिक्स कॅरी करून या परिसरामध्ये येऊ नये, त्यासाठी मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि अंमलदार आम्ही तैनात केलेले आहे. प्रत्येक गेटवर स्निफर डॉग आहे, ते संशयित व्यक्ती यांना चेक करण्यासाठी त्यांची मदत घेण्यात येईल आणि अशा प्रकारच्या व्यक्तीने कोणी नार्कोटिक्सच्या संदर्भातल्या वस्तू, प्रोहिबिटेड वस्तू जर का आतमध्ये आणल्या तर त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.